मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, महाराष्ट्रात चाललेल्या आंदोलनाच्या गर्दीची तुलना आता तामिळनाडूच्या राजकारणातल्या थलापती विजयच्या सभेशी केली जात आहे. कोणाच्या सभेला जास्त लोक आले याचा अर्थ काय आणि महाराष्ट्रात याचे परिणाम काय असू शकतात, चला सविस्तर बघूया. थलापती विजयची सभा. थलापती विजय साऊथ इंडस्ट्रीचा सुपरस्टार, नुकताच राजकारणात एंट्री घेतली. त्याने काढलेली पहिलीच सभा तामिळनाडूत झालेली होती आणि तिथे लाखोंच्या संख्येने लोक आले. ही फक्त स्टार्टअपची ताकद आहे की लोक खरंच बदलासाठी तयार आहेत, हा मुद्दा वेगळा. पण एक गोष्ट स्पष्ट झाली, लोकांना जेव्हा वाटतं की कोणी त्यांच्यासाठी उभं आहे तेव्हा ते रस्त्यावर उतरतात. आणि दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांची सभा. आता महाराष्ट्रात मनोज जरांगे पाटील यांच्या सभेकडे बघा. Maratha आरक्षणासाठी ते लढत आहेत आणि त्यांच्या सभेतही आवाढव्य गर्दी दिसते. लाखोंच्या संख्येने लोकांनी मुंबई गाठली आहे. इथे प्रश्न स्टारडमचा नाही तर हक्काचा आहे. गावोगावातून लोक आले, पोटाची चिंता मागे टाकून फक्त आंदोलनासाठी उपस्थित झाले. मग प्रश्न असा, कोणाची सभा मोठी? थलापती विजयची सभा म्हणजेच मनोरंजन आणि राजकीय आशा, तर दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांची सभा संघर्ष तर सामाजिक अस्तित्व. दोन्ही ठिकाणी लाखोंची गर्दी झाली, पण दोन्ही गर्दीची कारणं वेगळी आहेत. थलापतीची गर्दी भविष्यातील राजकीय आशा आहे, तर दुसरीकडे जरांगे यांची गर्दी तात्काळ न्यायाची मागणी. आज जरांगे यांच्या सभेला एवढा प्रतिसाद मिळतोय तर ते महाराष्ट्रातील राजकारणाला बदलू शकतं, कारण जनता एकत्र येते तेव्हा राजकारण हादरून जातं. इतिहासात आपण पाहिले, गर्दी हा फक्त आकडा नसतो तर बदलाची सुरुवात असते. म्हणजेच थलापती विजय असो किंवा मनोज जरांगे पाटील, दोघांच्या सभांनी एक गोष्ट दाखवली आहे, लोकशक्तीपेक्षा कोणतंही मोठं शस्त्र नाही. पण महाराष्ट्रात हा मुद्दा जर दुर्लक्षित झाला तर परिणाम फार गंभीर होऊ शकतात. तामिळनाडू येथील त्यांच्या पहिल्या राजकीय सभेत पाच ते सहा लाख लोक जमा झाले असल्याचा दावा मीडिया रिपोर्ट्समध्ये आहे. काही इतर रिपोर्टनुसार त्यामध्ये सुमारे तीन लाख उपस्थित होते. तर मुंबई येथील आझाद मैदान येथे झालेल्या आंदोलनात सुमारे चाळीस हजार लोक सहभागी झाले, मुंबई पोलीस यांच्या म्हणण्यानुसार. तसेच तीस हजार लोकांनी मोर्चा काढून शहरात तोंड सुगंध निर्माण केला अशी माहिती मिळते. या दोन्ही सभा म्हणजे जनशक्तीचं प्रचंड प्रतिबिंब आहे, पण स्वरूप आणि उद्देश दोन निराळे. थलापती विजयच्या सभेला गेलं की तो एक अलौकिक प्रेम आणि स्टारडम. तेथे जनता तिथल्या लोकांचा अनुभव घेते, म्हणजेच एंटरटेनमेंट आणि ॲस्पायरेशन यांचा संगम. पण मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात ती गर्दी आहे हक्क, अस्तित्व आणि न्यायासाठीची. ते फॅन स्टेडियमसाठी नाही, परंतु समाजाच्या आवाजासाठी उतरतात आणि या राष्ट्राच्या राजकारणावर त्याची जलद आणि दीर्घकालीन छाप होईल. लोकशाहीत क्राऊड म्हणून उपस्थित वजन दरोड्याहून अधिक असायला हवं, तेव्हा तोच खरा बदल आणि महाराष्ट्रात आज तोच होतोय.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.